तिसरा दिवस आहे, अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे. कसं बघता या संपूर्ण दौऱ्याकडे? आजचा दिवस देखील कसा महत्त्वाचा असेल?
हा दिवस महत्वाचा असा नाही, अमोलदादां मला वेदना देणारा आहे. हा जो आक्रोश मोर्चा काढण्याची वेळ आमच्यावर आली आहे, कारण का आम्ही प्रचंड अस्वस्थ गेले अनेक महिने आहोत. 6 महिन्यापूर्वी मी स्वतः पियुष गोयलांना ट्विट केलं होतं आणि सांगितलं होतं की पुढचा हा कांद्याचा प्रवास अडचणीचा असणार आहे, तुम्ही धोरण व्यवस्थितपणे आखा. त्यावेळीच माझ्यावर प्रचंड टीका भारतीय जनता पक्ष म्हणजे भ्रष्ट जुमला पार्टी आणि पियुष गोयलांनी केली होती. मी त्यानंतर त्यांची भेटी घेऊन त्यांना पूर्ण काय धोरण करायला पाहिजे अशी विनंतीही केली होती. पण तेव्हा त्यांनी अतिशय सांगितलं की हे माझं जे बोलणं होतं ते चुकीचं होतं. आणि आज तुम्ही बघताय की 6 महिन्यापूर्वी जी गोष्ट मी कांद्याच्या बद्दल बोलले होते ती आज परिस्थिती तुमच्या सगळ्यांच्याच डोळ्यासमोर आहे. आजच इथे यायच्या आधी तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं की महाराष्ट्राच्या एका जिल्ह्यात 1 रुपयाला कांदा आहे, 1 रुपयाला, आणि त्या शेतकऱ्यांनी ठरवलंय की कांदा तिथेच जाळून संपून टाकायचं. हे तुमच्याच चॅनलवर आलेली बातमी आहे. त्याच्यामुळे आजचा महाराष्ट्राचा काळ्या मातीची इमान राखणारा जो कष्ट करणारा शेतकरी आहे, तुमचा माझा अन्नदाता आहे, त्याचं कंबरडं मोडण्याचं पाप हे ट्रिपल इंजिनचा महाराष्ट्राचं खोके सरकार करतंय आणि केंद्र सरकार करतंय.
आणि दुसऱ्या बाजूला कांद्याचा फटका जो आहे तो फक्त शेतकऱ्याला न बसला असून एक्सपोर्टवर देखील बसतोय. पॅकेजिंग असेल, ट्रान्सपोर्टिंग असेल, याच्यावर देखील त्याचा फटका बसतोय. म्हणजे not only फक्त शेतकरी तर बाकीचे जे व्यवसाय करणार आहेत त्यांच्यावर देखील हा मोठा फटका आहे.
किती मोठे, तुम्ही जर JNPT ला गेला तर तिथे किती कांदा पडलाय, कुजलाय याचा हिशोब त्या केंद्र सरकारने बघावा. हे अतिशय स्वार्थी असं हे केंद्राचं सरकार आहे आणि ते पूर्णपणे शेतकऱ्याच्या विरोधात आहे.
देशातील 100 कर्तृत्ववान महिलांमध्ये तुमचा सहभाग झालेला आहे आणि दुसऱ्या बाजूला अगदी अपोजिट बघायला गेलं तर पार्लमेंटमधून तुमचं निलंबन होतं. हे कसं याकडे बघताय?
भारतीय जनता पक्ष हा महिला विरोधी आहे, त्याच्यामुळे मला काय आश्चर्य वाटत नाही. आणि अशा जेव्हा बातम्या येतात तेव्हा खरं तर आपल्यावरची जबाबदारी वाढते ह्याची मी जाणीव ठेवते.
हा विचार.
लोकसभा विधानसभा निवडणुका एकत्र होणार नसल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय. त्यानंतर जे मुंबईची महानगरपालिकेची निवडणूक आहे तीही पुढे ढकलली जाते. कसं पाहताय भाजप सरकार हे एकंदरीत सर्व निवडणुका पुढे ढकलत आहे?
हे सरकार नाही आहे, दडपशाही आहे. दिल्लीत सगळं ठरवतं महाराष्ट्रात काय होणार. त्याच्यामुळे एक तर मला अपेक्षितच नव्हतं हे इलेक्शन घेतील. आमचे सगळेच नगरसेवक म्हणतात, ताई तुमचं इलेक्शन नंतर विधानसभा आणि 2025 मध्ये वेळ मिळाला तर आमचं, अशी परिस्थिती झाली आहे. पण ही बातमी नसून भरडला कोण जातंय, सर्वसामान्य बायबाप महाराष्ट्राची जनता याच्यात भरडली जाते. याचं कारण असं की आता नगरसेवक हा तुमच्या रोजच्या सुखदुःखात असतो. म्हणजे गटर असेल, पाणी, गटर, मीटर, वॉटर या सगळ्यामध्ये तुमच्या सुखादुःखात रोजच्या गरजांमध्ये, घरात कोणी आजारी पडलं, कुणाचं निधन झालं, कोणी जन्माला, काही असलं तरी नगरसेवक तो तुमच्या हक्काचा माणूस असतो. तो गेले 2-2.5 वर्ष त्याला जबाबदारीच नाहीये, इलेक्शनच झालेलं नाही. आणि सर्वसामान्य माणूस रोज कॉर्पोरेशनमध्ये जाऊ शकतो का? त्याला आत तरी जाऊ देतील का? भेटणं तर विसरा. आणि एक म्युनिसिपल कमिशनर एवढ्या नगरसेवकांचं काम करू शकतो का? तर नाही करू शकत. तो काही सुपरमॅन नाहीये. आणि त्याच्यामुळे ही यंत्रणा ही दडपशाही आहे. यांना लोकशाहीच नकोय, यांना इलेक्शनच नकोय, असं यांच्या सगळ्या कृतीतून दिसतंय.
काही लोकसभेच्या जागेवरनं काही सीट शेअरिंग संदर्भात काही चर्चा झाली आहे का? कारण की जयंत पाटील काल म्हणाले होते की येत्या आठवड्यात याची चर्चा होईल, त्यामुळे काही आखणी आपण करतोय का?
आमची दिल्लीमध्ये ऑलरेडी याची सविस्तर चर्चा सोनियाजी, उद्धवजी आणि आदरणीय पवारसाहेब आणि सगळ्याच पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांची 2-3 राऊंड ऑलरेडी इंडियाच्या मीटिंगच्या वेळीही झालेले आहेत आणि पुढच्या 8 दिवसा 10 दिवसामध्ये पूर्णपणे याची सगळी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवू.
आमदार अपात्र जर झाले तर ते भाजपच्या तिकिटावरती लढण्याची शक्यता एकंदरीत वर्तवली जातीये. शिवसेनेचे आमदार अपात्र होण्याची शक्यता वर्तवली.
आजकाल हे कोणी ठरवत नाही हो, हे आईस ठरवतं. आईस म्हणजे इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडी. आता हे आईसवाले आहेत ना, तेच ठरवतात कोण कुठल्या चिन्हावर लढणार, कारण का लोकशाही राहिलीच नाही अशीच परिस्थिती आहे. थोडेच लोक जे लढवय्ये आहेत अमोलदादांसारखे, ते लढायला तयार आहेत, कारण का त्यांचं संविधानावर प्रेम आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर विश्वास आहे आणि त्या संविधानाच्या चौकटीत अमोलदादांसारखे लोक आज काम करतात, ज्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
खरं तर अदानींनी शरद पवारांची काल भेट घेतली, याच्या मागचं काय असं?
कोणी
अदानींनी पवारांची भेट घेतली.
ते नाही मला माहिती. काल पवारसाहेब खूप लोकांना भेटले.
ताई, विचार विचार विचार.
एक जरांगेंची खरं तर रॅली निघतीये, म्हणजे जरांगे मुंबईकडे रवाना होतात.
घे घे.
हे एकंदरीत हा आक्रोश त्यांचा पुढे येतो की काय एकंदरीत सरकार?
आता बघूया, 20 जानेवारीपर्यंत वेळ दिलेली आहे जरांगे पाटलांनी सरकारला, बघूया काय होतं, अजून 20 दिवस आहेत.
ताई, एका बाजूला दादांनी शिरूर लोकसभा मतदारसंघातून माझा उमेदवारच निवडून येणार अशी ग्वाही दिल्यानंतर आज हा मोर्चा जो आहे तो बारामतीमधून काटेवाडीत देखील जातो आहे. तुम्हाला असं देखील वाटतंय का की बारामतीतील शेतकऱ्यांचे प्रश्न जे आहेत ते सोडवलेले गेलेले दिसत नाहीयेत आणि पुन्हा एकदा या मोर्चेतून काय आव्हान असेल राज्य सरकार?
हे माझं मत नाहीये, हे तुमची चॅनल्स पण बघा, हे सर्वसामान्य मायबाप जनतेचं मत आहे. अमोल दादा आणि मी, आम्ही सेवा करायला इथे आलोय. आम्ही दोघं लोकप्रतिनिधी म्हणजे काय, लोकांचे प्रतिनिधी आहोत. आम्ही लोकांचे सेवक म्हणून, लोकांचा आवाज म्हणून आम्ही दिल्लीत बोलतो. आम्ही काही काल्पनिक गोष्टी बोलत नाही पार्लमेंटमध्ये. काल्पनिक गोष्टी आमचे सत्तेतले लोक बोलतात, आम्ही दोघं सत्य बोलतो. आणि आमचं काम काय, सर्वसामान्य मायबाप जनतेचे प्रश्न हे लोकसभेत जाऊन सत्य बोलणं, ह्याच्यासाठी आम्हाला लोकांनी निवडून दिलंय. त्याच्यामुळे कुठलं गाव वाडी वस्ती असं नाही, लोकांच्या ज्या मध्ये जी अस्वस्थता आहे, लोकांचं जे दुःख आहे ते आम्ही मांडतोय.
ताई,
संसदीय खासदाराचं काम आहे पॉलिसी मेकिंग करणं, परंतु तुम्हाला रस्त्यावरची लढाई लढावी लागते.
आता करणार काय आम्ही? ना जिल्हा परिषद मेंबर आहे आणि ना कॉर्पोरेशनला कोणी आहे आणि लोकप्रतिनिधीची जबाबदारी असते. आम्ही गल्लीपासून दिल्लीपर्यंत आम्ही जबाबदारी घ्यायला तयार आहोत, कारण का लोकांनी एका विश्वासाच्या नात्याने मला आणि अमोलदादांना निवडून दिलंय. त्याच्यामुळे आम्ही सतरंजी पण उचलायला तयार आहोत आणि पार्लमेंटमध्ये सत्याचा झेंडाही फडकवण्याची ताकद ही आमच्यामध्ये आहे.
ताई, पुण्यात वारजे भागात म्हणजे ज्या ठिकाणी बारामती लोकसभा मतदारसंघ जातो त्याच ठिकाणी गाड्यांची तोडफोड असेल किंवा पुणे शहरात अनेक वेळा कोयत्यांचे हल्ले आता पुन्हा एकदा डोकं वर काढू लागलेले आहेत. अनेक वेळा तुम्ही देखील म्हणता हे गृह मंत्रालयाचं अपयश आहे. पुन्हा एकदा तोच प्रश्न, काय उत्तर?
मी तर गेले हे सरकार ट्रिपल इंजिनचं खोके सरकार झाल्यापासून सांगते, पॉलिसी पॅरालिसिस आहे. महाराष्ट्रात एवढा क्राईम कधी नव्हता आणि असं कसं होतं की योगायोग असेल आणि डेटा वाईज आपण चर्चा करूया. जेव्हा जेव्हा देवेंद्रजी गृहमंत्री होतात तेव्हा या राज्यातला क्राईम कसा वाढतो, आणि हे मी माझ्या काल्पनिक कथा नाहीये, तुमचा सगळा तुमच्या चॅनलचा डेटा वाचून सांगा. नागपूरमध्ये मागच्या आठवड्यात झालेली घटना, पुण्यात होलेली कोयता गँग, आमच्या काळात कधी कोयता गँग होती का? गाड्या फोडण्याची ज्या पद्धतीने होत आहे, अर्थातच हे गृह मंत्रालयाचा फेलियर आहे. जेव्हा मी देवेंद्रजींचा राजीनामा ह्याच्यासाठीच मागते, कारण का देवेंद्रजी जे आधीचे 5 वर्षाचे देवेंद्रजी होते ते आता दुर्दैवाने राहिले नाहीत. त्यांना अधिकारी किती देतात, ते कर्तृत्ववान महाराष्ट्रातला नेता मोठा झाला, मुख्यमंत्री होता, त्याचा तुम्ही उपमुख्यमंत्री केला, किती अपमान करणार देवेंद्रजींचा. त्याच्यानंतर अर्धा त्यांना DCM केलं, म्हणजे आधी मुख्यमंत्री नंतर उपमुख्यमंत्री, तेथून हाफ उपमुख्यमंत्री, हा अन्याय नाही? आणि मी विरोधक म्हणून बोलत नाहीये, पण एक नेता जर कष्ट करत असेल, 105 आमदार निवडून असेल, त्याचा मान सन्मान करायला नको. मी एका मराठी माणसाचा अपमान दिल्लीचा दरबार करतोय, ह्याचं मला अस्वस्थता होते.
ताई, अजित पवारांनी पक्ष संघटन मजबूत व्हावं याच्यासाठी जिल्हाध्यक्ष असतील किंवा शहराध्यक्ष असतील यांना एक बोलेरो कार द्यायचं ठरवलेलं आहे आणि आता त्यावरून टीका व्हायला सुरुवात झालेली आहे. अंजली दमानिया यांनी तर थेट आरोप करत विचारले की हा सगळा पैसा सिंचन घोटाळ्यातला तर नाही आहे.
मला असं वाटतं अंजलीताई काय बोलतात हे मला माहिती नाही, पण ज्या जे आरोप झाले ते भारतीय जनता पक्ष भ्रष्ट जुमला पार्टी ज्याचं नवीन नाव आहे आता, तर त्यांना करावं. त्याच्यामुळे हा प्रश्न मला विचारायच्या ऐवजी तुम्ही आदरणीय माननीय देवेंद्रजी ज्यांनी आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि माननीय अजितदादांवर केले त्या देवेंद्र फडणवीसांना तुम्ही हे प्रश्न विचारले पाहिजेत, कारण का आदरणीय माननीय देवेंद्रजींनाच ह्या सगळे आरोप केलेत, याचं उत्तर त्यांच्याचकडे असेल.
मेहबूब शेख यांच्यावर काल खरं तर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालेला आहे. परत एकदा राज्य सरकार आता केसेस लावून टार्गेट करण्याचा प्रयत्न करतं असं वाटतंय.
विरोधक असल्या तुमच्याच सगळ्या चॅनलचा डेटा सांगतो की ED, CBI, income tax, पोलीसची जी यंत्रणा आहे ती 95% ही विरोधी पक्षावरच होते. त्याच्यामुळे ह्या केसेस होतील तर जशी लोकसभा आणि विधानसभा जवळ येईल त्याची आमचीही मनाची तयारी आहे की आमच्या सगळ्यांच्या विरोधात खोट्या नोट्या केसेस वाढत जातील. त्यामुळे आम्हाला काय आश्चर्य नाही, यांच्याकडून काय अपेक्षा करणार हो,
मोपेलवारांनी राजीनामा दिलाय, काय राजकारणात येण्याचे संकेत आहे की काय?
काय सांगता येते, तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे.
Yes.
Thank you. घ्या घ्या घ्या.
झाला ना खाली.
आता कुठली नोटीस आली? हा, यांना आणखीन एक नोटीस आली.
होय,
हो, मुंबई कोर्टाची आता काल
दादा दादा असं
खाली घ्या, खाली घ्या, खाली.
हजर व्हा.
दादा, शेतकरी_आक्रोश_मोर्चाचा तिसरा दिवस आहे आणि आज हा मोर्चा बारामतीत जातोय. कसं बघता याच्याकडे? आज काही दादांना बारामतीत जाऊन आवाहन करणार का? शेतकऱ्यांच्या प्रश्न सोडवण्यासंदर्भात काही विनंती अर्ज करणार?
हे बघा, आदरणीय दादा हे मोठे नेते, त्यामुळे त्यांना आव्हान नाही, त्यांना आवाहन जरूर करेन की सर्वसामान्य शेतकऱ्यांचे हे प्रश्न आहेत आणि केंद्रातलं जे भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, या जनता पक्षाच्या सरकारला जाग आणण्यासाठी दादांनी आग्रही भूमिका घ्यावी, ठाम भूमिका घ्यावी, कांद्याची निर्यात बंदी तात्काळ उठवावी. महाराष्ट्र शासनाच्या अखत्यारीत जे निर्णय आहेत, दुधाला सरसकट अनुदान देण्याचं असेल, बिबट प्रवण क्षेत्रामध्ये थ्री फेज लाईट देण्याचं असेल, यासाठी आदरणीय दादांनी आग्रही आणि ठोस शेतकरी हिताची भूमिका घ्यावी, या पद्धतीची कळकळीची विनंती ही नक्कीच दादांना आहे.
देवेंद्र फडणवीस यांनी परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात सगळ्यात जास्त झालेली आहे असा दावा केलेला आहे. याचा कुठेतरी तुम्हाला असं वाटतंय का की खरंच परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात झाली आणि याचा थेट जो इफेक्ट आहे तो सामान्यांना झालाय आणि फायदा झालाय?
भ्रष्ट जुमला पार्टीची ही नेहमीची नीती आहे, मोठमोठे फक्त आकडे फेकायचे. मी आणि ताई जेव्हा संसदेमध्ये असतो तेव्हा सुद्धा आम्ही हजारो लाखो कोटींचे फक्त आकडे ऐकत असतो, पण जेव्हा वस्तुस्थिती येते तेव्हा मात्र लाखो कोटींची फक्त उद्योगपतींची कर्ज माफ होतात, सर्वसामान्य शेतकऱ्यांना, सर्वसामान्य तरुणांच्या तोंडाला पानं पुसली जातात. त्यामुळे माननीय देवेंद्रजी याच भ्रष्ट जुमला पार्टीच्या नीतीनुसार मोठमोठे आकडे फक्त फेकतायत. ग्राउंड रियालिटी काय आहे, तर मी माननीय देवेंद्रजींना एवढीच विनंती करेल की उघडा डोळे आणि बघा नीट.
दोघंही संसदरत्न आहात, मात्र तरी सुद्धा राज्यात तीन पक्षाचं सरकार असलं तरी तुम्हाला ही लढाई जी आहे ती रस्त्यावर उतरायची वेळ येते.
कारण राज्यातलं सरकार हे एक फुल दोन डाऊटफुलचं सरकार आहे आणि एक फुल दोन डाऊटफुल असल्यामुळे याच्यामध्ये पॉलिसी पॅरालिसिस आहे. आज 22 दिवस कांद्याची निर्यात बंदी आहे. महाराष्ट्रातला मला एक नेता, या एक फुल दोन डाऊटफुल सरकारमधला एक नेता दाखवा ज्यांनी दिल्लीच्या सरकारला डोळे दाखवून सांगितलं की आमच्या शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, तुम्हाला निर्यात बंदी उठवावी लागेल. हे सांगणारा एवढ्या मोठ्या, तुम्ही म्हणता त्या ट्रिपल इंजिन आणि एक फुल दोन डाऊटफुलच्या सरकारमध्ये जर एकही मंत्री या पद्धतीने महाराष्ट्राचा स्वाभिमान दाखवू शकत नसेल तर मग हा पॉलिसी पॅरालिसिस नाही तर दुसरं काय आहे?
ताईंच्या हातात ही टोपली दिसती भाजीची, नेमकं याच्यामध्ये काय संभवित?
ना, हा जो वानवळा तुम्ही प्रत्येक ठिकाणी बघताय, मागच्या काळात जेव्हा सत्ता संघर्ष झाला आणि भ्रष्ट जुमला पार्टीनं वेगवेगळ्या पक्षांच्या संदर्भामध्ये जे फोडाफोडीचं राजकारण केलं, त्यानंतर सत्तेचा उन्माद दाखवण्यासाठी अनेक ठिकाणी जेसीबी मधून कुठं फुलांची उधळण होते, कुठं गुलालाची उधळण होते, पण जेव्हा शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत तुम्ही ठिकठिकाणी बघताय, ही जी संस्कृती त्या पद्धतीने हा वानवळा देऊन माता भगिनी याचा
याच्यामध्ये गाजर देखील आहे, नेमकं काय?
नाही, हे तर नेमकं प्रतीक आहे भ्रष्ट जुमला पार्टीचं जे सातत्यानं महाराष्ट्राच्या हातात येत आहे.
दादा, एकंदरीत आपण पाहिलं तर अनेक महाविकास आघाडीतल्या नेत्यांना अयोध्येतल्या निमंत्रण येताना पाहायला मिळतंय. उद्धव ठाकरे, शरद पवार ते तिकडे जाण्यात येईल का?
मला वाटतं प्रभू श्रीरामचंद्र हे आमच्या प्रत्येकाच्या मनात आहेत आणि त्यासाठी कोणीतरी निमंत्रण देऊन त्याच्यावर जर मालकी हक्क सांगत असेल तर तो जनतेलाही आवडत नाही. रामाचं नाव हे मनातही घेतलं तरी चालेल आणि अयोध्येत जाऊन घेतलं तरी चालेल, पण याचा जर मक्ता कोणी घेत असेल तर मला वाटतं ही जी संपूर्ण देशातली जनता आहे, ही जनता हे पाहते आहे.
राम मंदिराचा मुद्दा पुढे करून बाकीचे प्रश्न विसरायला लावते का सरकार, असं वाटतंय तुम्हाला?
महानगरपालिकेच्या
हे बघा, भ्रष्ट जुमला पार्टीचा हा नेहमीचा विषय आहे की प्रत्येक वेळी विषयांतर करावं आणि या विषयांतराकडून लोकांचं लक्ष विचलित करण्याचा हा नेहमीचा प्रयत्न आहे. पण म्हणूनच आम्ही म्हणतोय तुम्ही मुद्द्याचं बोला, तुम्ही कांदा निर्यात बंदीविषयी बोला ना, इतर जे बिबट प्रवण क्षेत्रात थ्री फेज लाईट आहे त्याविषयी बोला ना, दूध दराविषयी बोला ना, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी बोला ना. याविषयी जर तुम्हाला बोलायचं नसेल तर या देशातली जनता, महाराष्ट्रातली जनता तुम्हाला नाकारल्याशिवाय राहणार नाही.
निवडणुका पुढे ढकलण्याची शक्यता वर्तवली जाते. महानगरपालिकेच्या असतील, जिल्हा परिषदेच्या निवडणुकाही होत नाहीये.
पुढे ढकलायच्या म्हणजे अजून किती ढकलायच्या? जवळपास 4 ते 5 वर्ष या निवडणुका पुढे ढकलतायत. आणि मागे जेव्हा पालकमंत्री पदाचा तिढा निर्माण झाला त्यानंतर एका ज्येष्ठ समाजकारणात सक्रिय असलेल्या व्यक्तीने ही भावना व्यक्त केली की या निवडणुकाच होत नाही, त्यामुळे एकूणच स्थानिक स्वराज्य संस्थांवरच एक गदा आलेली आहे आणि त्यामुळे जे पालकमंत्री आहेत ते मालकमंत्री झालेले आहेत.
जशी शेतकरी आक्रोश यात्रा चालू आहे तशी काही दिवसांमध्ये जरांगे पाटलांची मराठा आक्रोश यात्रा निघणार आहे. काय एकंदरीत?
नाही, ही आता अजून 20 दिवस आहेत आणि त्यानंतर काय भूमिका सरकार घेतं, सरकारने प्रत्येक वेळी आश्वासन दिले, काय भूमिका घेतं ते पाहणं महत्वाचं आहे.
आक्रोश मोर्चाच्या पहिल्याच दिवसांपासून भाजपकडनं सातत्याने टीका होतीये. बावनकुळेंनी यात्रेवर टीका केली, मोर्चावर टीका केली आणि आता अनिल पाटील थेट तुमच्या अभिनयावर येत आहेत. अभिनयावर टीका करणं एका मंत्र्याला योग्य वाटतं?
नाही, महत्वाचं भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जेव्हा शेतकऱ्यांच्या प्रश्नांविषयी मोर्चा निघतो त्याच्या विरोधात बोलतात. मी माननीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांचं मनापासून पुन्हा एकदा आभार मानतो की आपण या भ्रष्ट जुमला पार्टीचा शेतकरी विरोधी चेहरा हा जनतेसमोर आणलेला आहे. म्हणजे आपण या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहात, आपण आपल्या केंद्रातल्या सरकारला का सांगू शकत नाही की आमच्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा आक्रोश आहे, या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या हिताशी तुमचं काहीच देणं घेणं नाही. आणि माननीय मंत्री महोदय जे कोणी अभिनयाविषयी बोलतात त्यांना मी एवढंच सांगू शकतो, अभिनय ही माझी वैयक्तिक बाब आहे आणि अभिनय करतो तो छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास सांगण्याचा प्रयत्न करतो, ज्या छत्रपतींनी या महाराष्ट्राच्या मातीत निष्ठा काय असते ही गोष्ट सांगितली, त्यांचा इतिहास सांगण्याचा प्रयत्न करतो. माननीय मंत्री महोदयांनी हेच तत्व आपण पाळतो आहोत का, याचं जर अंतर्मुख होऊन विचार केला तर जास्त चांगलं राहील.
Yes, okay.
मागच्या 10 वर्षामध्ये कंपन्यांना 30 लाख कोटींची कर्जमाफी दिली, मात्र.